नमस्कार. आज आपण पाथरी, जिल्हा परभणी येथील मेकॅनिकल इंजिनियर मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. शहाण्णवचा मुलीचा जन्म आहे. पाच फूट चार इंच हाईट आहे. मुलगी पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे. मुलीची अपेक्षा पुण्यात नोकरी करणारा इंजिनियर मुलगा असावा. इंजिनियर असेल, एम सी ए झालेला असेल तरी चालेल, पण तो पुण्यात नोकरी करणारा असावा आणि बाकी आर्थिक स्थिती त्याची वेल सेट असावी, कारण मुलीच्या घरची फॅमिलीसुद्धा स्टँडर्ड आहे, त्यांच्याकडं सगळी सुखसुविधा आहे. साहजिकच मुलाकडंसुद्धा गाडी, बंगला, जमीन, जुमला सगळं काही असावं. इंजिनियर तर पाहिजेच, पण त्याच्याबरोबर त्याच्याकडं आर्थिक स्थितीसुद्धा सगळी व्यवस्थित असावी. असं स्थळ जर असेल तर परभणी जिल्हा आणि पाथरी येथील मुलगी आहे, तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आणि आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे, छत्रपती संभाजीनगरला. दररोज सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. असेच अनुरूप जोडीदार निवडण्यासाठी Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि असेच अनुरूप जोडीदारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटतील. आणि हे बघत असताना कुठल्याही प्रकारची फी नाही, कुठलेही खर्च नाही. दर रविवारी आम्ही मेळावा घेतो, अगदी मोफत घेतो. मग मेळाव्याचा, मोफत मेळाव्याचा आनंद घ्या. पा यूट्यूब चॅनलवर मोफत सुविधेचा लाभ घ्या. तसेच प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा. योग्य असं स्थळ निश्चित भेटेल अशी मला खात्री आहे. पण त्यासाठी पालकांनीसुद्धा थोडंफार पुढं सरकायला पाहिजे, प्रत्यक्ष भेटगाठ घ्यायला पाहिजे. जे आम्ही व्हिडिओ, फोटो फोटो बायोडाटे देत असतो त्या पालकाशी संपर्क करायला पाहिजे. जे हा म्हणतील किंवा नाही म्हणतील, पण आपण संपर्क करणं हे आपलं काम आहे. जे जे पालक संपर्क करतात, बोलतात, एकूणाराच्या घरी जाणं येणं करतात, त्यांचे लग्न जमतात. घरी बसून तुम्हाला योग्य असं स्थळ भेटणार नाही, त्यासाठी तुम्हाला एकमेकाच्या घरी जाणं येणं करणंच करणं आहे. तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आलेले योग्य व्हिडिओ जर आपल्याला योग्य वाटला तर एक आपल्या त्या संदर्भात माहिती म सांगा, आम्ही तुम्हाला सर्व माहिती देऊ.